नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी विशाल, बेस्ट कार बाजारच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, यावेळेला तुम्ही माझ्या मागे बघू शकता, खूप सारा कारचा जो स्टॉक आहे तो स्टॉक आहे. आपण यावेळेला हा पूर्ण स्टॉक कव्हर करणार आहोत. आपण यावेळेला आलेलो आहोत मित्रांनो कार स्टॉक एक्सचेंजवर. याआधीही आपण कार स्टॉक एक्सचेंजचा एक खूप चांगला असा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण जर पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये मी दिलेला आहे तो एक. मागच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं तेच प्रेम या व्हिडिओलाही द्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्येही आपण खूप चांगल्या चांगल्या कार्स ज्या आहेत बजेट सेगमेंटच्या आणि प्रीमियम सेगमेंटच्या, ह्याही गाड्या आपण यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. सोबतच मित्रांनो, याही व्हिडिओमध्ये आपण कुठलीही गाडी तुम्ही इथून परचेस केली तर प्रत्येक गाडीबरोबर तुम्हाला 5 बंपर ऑफर ज्या असणार आहेत त्या मिळणार आहेत. तर मित्रांनो, या 5 बंपर ऑफर्स कोणत्या असतील त्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच घंटीच्या आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वात आधी आपल्याला मिळण्यासाठी. तर मित्रांनो, आणखीन एक रिक्वेस्ट होती की 80% 100%पैकी 80% जनता ही व्हिडिओ पाहते आणि 20%च ही जनता सबस्क्राईब करते. तर मित्रांनो, असं करू नका. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. असंच आपलं प्रेम असू द्या. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आजची पहिली गाडी आहे आपली अल्टो VXI, 2010ची पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे. इन्शुरन्स संपलेला आहे, गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडी 75,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 2,25,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, आज की पहली ऑफर है अल्टो VXI, 2010 की पेट्रोल वेरिएंट गाड़ी है, इंश्योरेंस नील है गाड़ी का, गाड़ी फर्स्ट ओनर है, गाड़ी 75,000 किलोमीटर चल चुकी है और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 2,25,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, ये सभी ऑफर्स निगोशिएबल है. गाड़ी अगर आपको पसंद आती है तो नीचे दिए गए नंबर पे आप कॉल करके गाड़ी के बारे में अधिक जानकारी पा सकते हैं. पुढची गाडी आहे मित्रांनो हुंदाई ॲसेंट, 2011ची पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, गाडी 1,35,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 2,50,000 रुपये निगोशिएबल.
नेक्स्ट कार है Hyundai Accent 2011 की, फर्स्ट ओनर है, इंश्योरेंस गाड़ी का ख़त्म हो चुका है, पेट्रोल वेरिएंट है, गाड़ी 1,35,000 किलोमीटर चल चुकी है और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 2,50,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, ह्या सर्व ऑफर ज्या आहेत त्या आस्किंग प्राइजेस आहेत, यामध्ये गाड्यांचे निगोशिएशन नक्की होईल. कृपया करून गाड्यांच्या प्राइजेस खूप आहेत अशा कमेंट्स करू नका. जर तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल तर खाली दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधा आणि गाडीबद्दल अधिक माहिती घ्या. मित्रांनो, पुढची गाडी आहे आपली होंडा सिविक 2009ची पेट्रोल व्हेरियंट गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, गाडी ॲटोमॅटिक व्हेरियंट आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 2,75,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, या सर्व ऑफर्स निगोशिएबल आहेत. होंडा सिविक 2009 का मॉडल है, पेट्रोल वेरिएंट, गाड़ी फर्स्ट ओनर है, गाड़ी का इंश्योरेंस ख़त्म हो चुका है, गाड़ी ऑटोमेटिक है, गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 2,75,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, इंस्टाग्राम, फेसबुक, टेलिग्राम यासारख्या सोशल नेटवर्किंगच्या साईटवरही तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. या सोशल साईट्सचे जे लिंक्स आहेत ते आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, आपण एकदा चेक करू शकता. Hyundai i10 2011ची गाडी आहे, स्पोर्ट व्हेरियंट ॲटोमॅटिक, गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे, पेट्रोल व्हेरियंट आहे, गाडी 75,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करत आहे मित्रांनो 3,31,000 रुपये negotiable. Hyundai i10 sport automatic variant 2011 की गाड़ी है दोस्तों, फर्स्ट ओनर है, इंश्योरेंस नील है, पेट्रोल वेरिएंट है, गाड़ी 75,000 किलोमीटर चल चुकी है और गाड़ी के ऑफर कोट कर रहे 3,31,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, आप हमसे पर्सनली अगर जुड़ना चाहते हो तो हमें इंस्टाग्राम, फेसबुक या टेलीग्राम इन जैसे सोशल नेटवर्किंग साइट पे भी हमें फॉलो कर सकते हैं. पुढची कार आहे मित्रांनो स्विफ्ट VXI, petrol variant आहे, 2016ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, गाडी 34,000 किलोमीटर चाललेली आहे, इन्शुरन्स गाडीचा फुल आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 5,75,000 रुपये निगोशिएबल.
दोस्तों, अगली कार है स्विफ्ट VXI petrol variant, 2016 की गाड़ी है, फर्स्ट ओनर है, इंश्योरेंस फुल है, गाड़ी 34,000 किलोमीटर चल चुकी है विथ सर्विस रिकॉर्ड और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 5,75,000 रुपये निगोशिएबल। दोस्तों, Bestcarbazar एकमेव माध्यम है जहां हम लोग गाड़ियों की पूरी आपको डिटेलिंग बताते हैं, जहां गाड़ी आपको बाहर से, इंजन और अंदर से, डिक्की के साइड से पूरी जानकारी दी जाती है। पुढची कार आहे मित्रांनो स्विफ्ट डिझायर VDI, 2015ची डिझेल वेरियंट गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, गाडीचा इन्शुरन्स फुल आहे, गाडी 82,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 6,11,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, या सर्व ऑफर ज्या असतात या आस्किंग प्राईज आहे. गाडी तुम्हाला जर आवडली असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून गाडीबद्दल अधिक माहिती घेऊ शकतात. दोस्तों, अगली गाड़ी है स्विफ्ट डिज़ायर VDI diesel variant, 2015 की गाड़ी है, फर्स्ट ओनर है, इंश्योरेंस फुल है, गाड़ी 82,000 किलोमीटर चल चुकी है और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 6,11,000 रुपये निगोशिएबल। दोस्तों, ये सभी ऑफर्स निगोशिएबल होती है. गाड़ी पसंद आती है तो नीचे दिए गए नंबर्स पे आप संपर्क करके अधिक इन्फॉर्मेशन ले सकते हो.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
पुढची गाडी आहे मित्रांनो वेंटो हायलाईन मॉडेल आहे, 2016ची डिझेल वेरियंट गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स गाडीचा फुल आहे, गाडी 65,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 7,50,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, या सर्व ऑफर्स निगोशिएबल आहे. गाडीची अधिक माहिती घ्यायची असल्यास खाली दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधा. अगली गाड़ी है दोस्तों वेंटो हाईलाइन मॉडल है, 2016 की डीजल वेरिएंट गाड़ी है, फर्स्ट ओनर है, इंश्योरेंस गाड़ी का फुल है, गाड़ी 65,000 किलोमीटर चल चुकी है और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 7,50,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, वीडियो कैसा लगा हमें कमेंट के माध्यम से ज़रूर बताएं और वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें. साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें ताकि नए वीडियोस की जानकारी आपको सही समय पे मिलती रहे. पुढची गाडी आहे मित्रांनो Honda City V model petrol variant गाडी आहे, 2011ची गाडी, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स गाडीचा फुल आहे, गाडी 44,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 4,35,000 रुपये निगोशिएबल.
हमारी अगली कार है Honda City V model, petrol variant है, 2011 की गाड़ी, फर्स्ट ओनर है, गाड़ी का इंश्योरेंस फुल है, गाड़ी 44,000 किलोमीटर चल चुकी है विथ सर्विस रिकॉर्ड और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 4,35,000 रुपये निगोशिएबल। दोस्तों, कार स्टॉक एक्सचेंज ये मॉल का एड्रेस हमने नीचे डिस्क्रिप्शन में दिया है, आप वहां पर भी चेक कर सकते हो या लेखा नगर नासिक में आकर वहां पर भी आप सर्च कर सकते हो। Honda City black SV model आहे मित्रांनो, 2014ची गाडी आहे, डिझेल व्हेरियंट, फर्स्ट ओनर आहे, गाडीचा इन्शुरन्स हा फुल आहे, गाडी 98,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडीची ऑफर कोट करताय 5,95,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, या सर्व ऑफर्स आस्किंग प्राईस आहेत. गाडी आवडली तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि अधिक माहिती घ्या. दोस्तों, अगली गाड़ी है हमारी Honda City black edition SV model, 2014 की डीजल वेरिएंट गाड़ी है, फर्स्ट ओनर है, इंश्योरेंस गाड़ी का फुल है, गाड़ी 98,000 किलोमीटर चल चुकी है और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 5,95,000 रुपये निगोशिएबल. वोल्क्सवॅगन जेटा 2012ची गाडी आहे, डिझेल व्हेरियंट, फर्स्ट ओनर आहे गाडीचा, फुल इन्शुरन्स आहे गाडीचा. गाडीची ऑफर कोट करताय मित्रांनो 5,65,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, हे सर्व ऑफर ज्या असतात या आस्किंग प्राईज आहेत, या निगोशिएबल ऑफर्स आहेत. गाडी जर आवडली तर ऑन टेबल निगोशिएशन करून नक्की मिळेल. अगली गाड़ी है वोल्क्सवैगन जेटा 2012 की डीजल वेरिएंट गाड़ी है, गाड़ी फर्स्ट ओनर है दोस्तों, गाड़ी का इंश्योरेंस फुल है, गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 5,65,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, ये सभी ऑफर्स निगोशिएबल है. अधिक जानकारी के लिए नीचे दिए गए नंबर पे आप संपर्क कर सकते हो. वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें. पुढची गाडी आहे मित्रांनो महिंद्राची KUV 100, 2016ची डिझेल वेरियंट गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडीचा इन्शुरन्स हा फुल आहे, गाडी 43,000 किलोमीटर जेन्युन चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय मित्रांनो 5,75,000 रुपये निगोशिएबल.
दोस्तों, हमारी अगली गाड़ी है महिंद्रा KUV 100, 2016 की गाड़ी है, डीजल वेरिएंट है, गाड़ी फर्स्ट ओनर है, गाड़ी का इंश्योरेंस फुल है, गाड़ी 43,000 किलोमीटर चल चुकी है और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 5,75,000 रुपये निगोशिएबल। दोस्तों, गाड़ी की कंडीशन बहुत ही बेहतरीन है, चारों टायर नए हैं और गाड़ी बहुत ही अच्छी कंडीशन में है। मित्रांनो, पुढची गाडी आहे आपली फोर्डची इकोस्पोर्ट, टिटॅनियम मॉडल आहे, ऑप्शनल बटन स्टार्ट गाडी आहे, 6 एअरबॅग, गाडी 2015ची आहे, फर्स्ट ओनर आहे, गाडीचा इन्शुरन्स हा फुल आहे, गाडी 65,000 किलोमीटर जेन्युइन चाललेली आहे आणि गाडीची ऑफर कोट करताय 6,95,000 रुपये निगोशिएबल. मित्रांनो, हे डिझेल वेरियंट आहे. दोस्तों, अगली कार है फोर्ड की EcoSport titanium optional, 6 airbag के साथ गाड़ी आती है ये। इसमें बटन स्टार्ट है, गाड़ी 2015 की है, गाड़ी फर्स्ट ओनर है, गाड़ी का इंश्योरेंस फुल है, गाड़ी 65,000 किलोमीटर चल चुकी है, गाड़ी डीजल वेरिएंट है और गाड़ी के ऑफर कोट कर रहे 6,95,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, ये सभी ऑफर्स निगोशिएबल होती है. गाड़ी अगर आपको पसंद आती है तो ऑन टेबल निगोशिएशन करके ज़रूर मिलेगा. साथ ही आपको बेहतरीन 5 ऑफर्स जो मिलने वाली है वो वीडियो में दी है, आप अधिक जानकारी के लिए संपर्क कर सकते हो. मित्रांनो, पुढची गाडीसुद्धा आपली फोर्डची आहे, इकोस्पोर्ट टिटॅनियम, 2014ची डिझेल वेरियंट गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स फुल आहे, गाडी 38,000 किलोमीटर जेन्युइन चाललेली आहे, गाडीची ऑफर कोट करताय 6,75,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, ये भी हमारी फोर्ड की इकोस्पोर्ट ही है, टिटानियम मॉडल है, 2014 की डीजल वेरिएंट गाड़ी है, फर्स्ट ओनर है, गाड़ी का इंश्योरेंस फुल है, गाड़ी 38,000 किलोमीटर जेन्युइन चली चुकी है और गाड़ी की ऑफर कोट कर रहे हैं 6,75,000 रुपये निगोशिएबल. दोस्तों, ये सभी ऑफर्स निगोशिएबल है. यदि आपको गाड़ी पसंद आती है तो ऑन टेबल निगोशिएशन ज़रूर होगा. दोस्तों, वीडियो कैसा लगा हमें कमेंट के माध्यम से ज़रूर बताइए. वीडियो अच्छा लगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूले और घंटी के आइकन को दबाना ना भूले ताकि नए वीडियोस की जानकारी आपको सही समय पे मिलती रहे. Thank you.
तर मित्रांनो, व्हिडिओ हा तुम्ही पाहिला शेवटपर्यंत याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्ही न पाहिलेले काही व्हिडिओज आहेत त्याचे लिंक्स दिलेले आहेत, तेही एकदा पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया आणखीन अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.